निमगाव वाघा तालुका नगर येथे नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर स्त्री शक्तीचा गौरव करणारा नवदुर्गा सन्मान सोहळा उत्साहात पार पडला. हा सोहळा स्वर्गीय पहलवान किसनराव डोंगरे बहुउद्देशीय संस्था, श्री नवनाथ युवा मंडळ, धर्मवीर ग्रामीण सार्वजनिक वाचनालय आणि नगर तालुका तालीम सेवा संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. महिलांच्या कर्तृत्वाला सलाम करत समाजातील महिला सक्षमीकरणाचा संदेश यावेळेस देण्यात आला. परिवार मंगल कार्यालयात झालेल्या कार्यक्रमाची सुरुवात देवीची प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलनाने करण्यात आली. कोतवाली पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक तेजश्री थोरात आणि पोलीस उपनिरीक्षक शीतल मुगडे यांच्या हस्ते विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांना पुरस्काराने गौरवण्यात आले. यावेळी सरपंच उज्ज्वला कापसे, संदीप वाबळे, कार्यक्रमाचे संयोजक तथा डोंगरे संस्थेचे अध्यक्ष पहिलवान नाना डोंगरे, युवा मंडळाचे अध्यक्ष संदीप डोंगरे आदींसह बचत गटातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप आगरकर यांनी करून महिला सक्षमीकरणावर चारोळ्या सादर केल्या. आभार संदीप डोंगरे यांनी मानले.
नवनाथ युवा मंडळ, पैलवान नाना डोंगरे व्यायामशाळा, नगर तालुका तालीम सेवा संघाच्या वतीने नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने प्रथमच या ठिकाणी मी राज्यस्तरीय नवदुर्गा सन्मान सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून जे आपल्याला लाभलेले आहे ते आपल्या कोतवाली पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक तेजश्री थोरात मॅडम आपल्याला अध्यक्ष म्हणून या ठिकाणी लाभलेले आहे. सर्वप्रथम त्यांचं मनापासून संस्थेच्या वतीने आभार मानतो. त्याचबरोबर या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षक शीतल मुगडेताई यांचं सुद्धा आपल्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिल्या, त्यांच्याबद्दल संस्थेच्या वतीने मनापासून आभार मानतो. व्यासपीठावरती कवयित्री सरोज आल्हाट मॅडम उपस्थित आहेत, त्यांचाही आभार मानतो. या ठिकाणी व्यासपीठावरती संदीप वाबळे साहेब, प्रभाग समन्वयक निमळक, आपल्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित झाले, त्यांचंही स्वागत करतो. आणि या ठिकाणी आवर्जून सांगूशी वाटतं, गेले वीस ते पंचवीस वर्ष मी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना सामाजिक राजकीय क्षेत्रातले, त्याचप्रमाणे शैक्षणिक क्षेत्रातले जे काही गुणवंत शिक्षक आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, समाजरत्न राजमाता जिजाऊची जयंती बारा जानेवारीला करत असतो, स्वामी विवेकानंदाची त्यांच्या नावाने पुरस्कार या ठिकाणी चालू केले.
त्याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावानेही पुरस्कार या ठिकाणी चालू केलेले आहेत. सावित्रीबाई फुले यांच्याही नावाने या ठिकाणी पुरस्कार चालू केलेले आहेत. त्याचबरोबर संत तुकडोजी महाराज धार्मिक क्षेत्रामध्ये त्यांच्याही नावाने या ठिकाणी पुरस्कार चालू केलेले आहेत. आणि हे करत असताना मी राष्ट्रीय पुरुषांची जयंती पुण्यतिथी मग बाबासाहेब आंबेडकरांपासून असो, छत्रपती शिवाजी महाराज असो, संभाजी महाराज जयंती असो, सर्वांच्या जयंत्या या ठिकाणी करत असताना मी कधीही फोटोला नुसता हार घालून बातमी दिली नाही, तर त्यांचे विचार या ठिकाणी समाजापर्यंत
कोतवाली पोलीस स्टेशन. अ, सर्वप्रथम मी अ, डोंगरे सर्व त्यांच्या सर्व टीमचं मी आभार व्यक्त करते की आम्हाला इथं आमंत्रित केल्याबद्दल. तसेच सर्व जे आज पुरस्कर्ते आहेत त्यांना खूप खूप धन्यवाद देते आणखी पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. एक अ, पोलीस अधिकारी म्हणून आणि इथं निमंत्रित केल्याबद्दल मी एक अ, न- महिला तसेच प- पोलीस अधिकारी म्हणून तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते की तुम्हाला जर कोणत्याही प्रकारची अडचण आली असेल किंवा तुम्हाला कोणत्याही प्रकारे अ, कुठंही वाटलं की आपल्याला सुरक्षिततेची तरी तसेच आपल्याला पोलीस मदत हवी असेल तर बऱ्यापैकी आता बाहेर गेलं तरी लोकांना माहीत नाही आहे की आपला जो पोलिसांची मदत हवी असल्यावर आपल्याला कोणता नंबर डायल करायचा वगैरे. तर मी या व्यासपीठाच्या माध्यमातून तुम्हाला एक पोलीस दिदी किंवा एक अ, पोलीस अ, अधिकारी म्हणून एवढंच सांगू इच्छिते की आपले लहान मुलं असतील किंवा आपण असाल तर अ, तुम्ही तुम्हाला पोलीस मदत लागली तर कोणता नंबर आहे माहीत आहे का? इमर्जन्सी नंबर इथं उपस्थित असलेले सर्व आणि इथं एज्युकेटेड आहेत सगळे, त्यामुळं कोणता नंबर डायल करणार की इमर्जन्सी जर तुम्हाला अ, पोलीस मदत लागली? शंभर नंबर. आजही सगळे लोक तेच म्हणतात की शंभर नंबर, तर शंभर नंबर नाही आहे. तर व्यासपीठाच्या माध्यमातून मी तेच तुम्हाला सांगते की शंभर नंबर बंद आहे. तर इमर्जन्सी तुम्हाला कोणतीही मदत लागली तर one one two within ten ten मिनिटमध्ये आमचे पोलीस अंमलदार तिथं हजर राहतील, तसेच तुम्हाला मदत करतील. एकशे बारा नंबर फीड करा. तसेच कुठेही काहीही वाटलं किंवा आता महिला सुरक्षतेच्या दृष्टीने आजकाल जो अ, जो ट्रेंड चालू आहे, इंस्टाग्राम आहे, व्हॉट्सअप आहे, या मार्फतीने खूप महिलांची फसवणूक असते. इवन महिलांचीच नाही तर मुलांची देखील फसवणूक होते. तर आपण एक पालक म्हणून आहात तर आपले एक कर्तव्य आहे की आपण मुलां मुलं जर मोबाईल वापरत असतील तर त्यामध्ये लक्ष देणे की त्यांनी सर्च हिस्ट्री असते ते बघणे की त्याच्यामध्ये आपल्या मुलांनी काय सर्च केले, काही त्यांना मेसेज येत आहेत का किंवा दुसरे काही व्हिडिओ वगैरे ते सर्च करतायत का. तर एक अधिकारी म्हणून मी किंवा पोलीस म, दिदी म्हणून एक माझं ते तुम तुम्हाला सांगणं एक कर्तव्य आहे. तर स स पुन्हा एकदा इथं आम्हाला आमंत्रित केल्याबद्दल सर्व टीमचे खूप खूप धन्यवाद.
समोर उपस्थित सर्व सन्माननीय प्रमुख पाहुणे आणि समोर बसलेले माझे सर्व सुजाण नागरिक आणि आजच्या राज्यस्तरीय दुर्गा कार्यक्रमाच्या ज्या सत्कार मूर्ती आहेत अशा सर्व सत्कार मूर्ती, सर्वांना माझा नमस्कार. अतिशय छान कार्यक्रम झाला आहे. सर्वप्रथम मी दिलगिरी व्यक्त करते की काही कारणानिमित्त आम्हाला यायला उशीर झाला आणि त्यामुळे तुम्हाला सर्वांना इथे थांबावं लागले.
आजचा जो कार्यक्रम आहे त्याच्यातून सरांनी जे नवदुर्गांचा सत्कार केला, आम्ही फक्त सत्कार केला पण तुमच्याबद्दल बोलायला सरांनी सगळं बोलून टाकलेलं आहे. कारण जसा जसा सत्कार होत होता तसं कोण कोणत्या क्षेत्रात काम केलंय, कसली उल्लेखनीय कामगिरी झालेली आहे, त्याचं जे काही मोजमाप आहे ते सरांनी त्यांच्या निवेदनातूनच दिलेलं आहे. अतिशय छान निवेदनातून आम्हाला हे कळलं आहे की तुमचं सगळ्यांचं कर्तृत्व काय आहे. आणि सरांनी आणि आपल्या साहेबांनी पण असं सगळं जी माहिती दिली त्यांच्या भाषणातनं की आत्तापर्यंत या गावामध्ये कुठकुठचे कार्यक्रम तयार होतात किंवा साजरे केले जातात आणि त्याच्यातून समाजामध्ये तुमच्या गावामध्ये कशी भरभराट होत आहे हे आम्हाला त्यांच्या बोलण्यातूनही दिसतंय. आणि जेव्हा येताना आम्ही गावात येत होतो तेव्हा सर्वप्रथम मी जी फक्त चित्रात पाहिलेली जिल्हा परिषदची शाळा होती ती शाळा पाहून मला मनस्वी खूप आनंद झाला आहे. कारण सर्वप्रथम मी डी एड केलं होतं आणि एक मी शिक्षिका होते. तेव्हा माझा नवरा मला म्हणत होता अधिकारी व्हायच्या आधी जाशील कुठंतरी खाड्यापाड्यावर एखाद्या वस्तीवर. पण असं वाटलंय आता की जरी मी शिक्षिका झाले असती तर अशा पण शाळेत येऊ शकले असते की जे आज पूर्ण डिजिटल शाळा आहे. खरंच खूप आनंद होत आहे. म्हणजे डिजिटल शाळेत म्हणजे जिल्हा परिषदच्या शाळेत सुद्धा आज मुलं चांगल्या प्रकारे शिक्षण घेऊ शकतात. आणि मला खूप स्वतःबद्दल त्या म्हणजे शिक्षिका असण्याचं एक कौतुक वाटतंय की माझ्यासोबतचे जेव्हा आम्ही डी एड केलं आम्ही चाळीस विद्यार्थी होतो एका वर्गामध्ये आणि आज आम्ही चाळीसच्या चाळीस गव्हर्नमेंट सर्वंट आहोत. आणि ज्यापैकी जे काही शिक्षक आहेत ते त्यांच्या जिल्हा परिषद शाळेत इतकी उत्कृष्ट कामगिरी करत आहेत. म्हणजे आमच्यातले असे पण माझे बॅचमेट्स आहेत की त्यांनी त्यांच्या मुलांनाही त्यांच्या शाळेतच झेडपीच्या शाळेत ते शिकवत आहेत. कुठे इंग्लिश मिडियमचा त्यांनी अट्टहास धरलेला नाही आहे. माझा मुलगाही मी सेमी इंग्लिशला टाकलेला आहे. तर एक ह्याच्यातून सांगा म्हणजे व्यासपीठाच्या माध्यमातून मॅडमनी आता तुम्हाला एकशे बाराबद्दल माहिती दिलीच आणि सर्वजण तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतात, आपण सर्वजण पेपर, सोशल मीडिया या सगळ्यातून वेगवेगळ्या गोष्टींची माहिती घेतच आहोत. पण ही जी एक आहे आज कन्सेप्ट, योगायोगाने शाळा पाहून मला जी सांगावीशी वाटते की सगळ्याच पालकांचा जो अट्टा असा आहे की सगळे मुलं आपले इंटरनॅशनल स्कूलला सी बी एस ई वगैरे असे शिकलेच पाहिजे, तर असा हट्टास खरंच धरू नका. म्हणजे मान्य आहे की इंग्लिश गरजेची आहे, पण त्या गरजेपोटी तुम्ही सगळंच त्यांचं मुलांचं काय म्हणू ना आपण एक बालपणच आपण एक प्रकारे हिरावून घेतल्यासारखं होतंय. तर सगळ्याच वातावरणात खेळली पाहिजेत. आपल्या सगळ्यांचीच मुलं काय किती इंग्लिश मिडियमला शिकली तर सगळेच काय जाऊन अमेरिका लंडनला स्थायिक होणार नाही आहेत. तर हा एक ह्यू आहे आपल्या याच्यातून. म्हणजे मी आजपर्यंत ज्या ज्या ठिकाणी गेली मोठ्या मोठ्या क्षेत्रात बघा तुम्ही खूप मोठे मोठे स्पेशालिस्ट डॉक्टर असतील किंवा वकिली क्षेत्रातले असतील, सगळेच इंग्लिश मिडियम शिकलेले नाही आहेत, झेडपीच्या शाळेतूनच वर झालेले आहेत, खूप अधिकारी असतील. पण एक आहे की सर्वांगीण विकास जर तुम्हाला तुमच्या मुलांचा करायचा असेल तर खरंच झेडपीच्या शाळेत की शाळा म्हणजे कुठं विकास त्याचा होत नाही, फक्त माध्यम व्यवस्थित पाहिजे. तर आज ही शाळा बघून मला खरंच तसं फील होतंय की कुठेही गेलं तरी झेडपीच्या शाळेत तुम्हाला चांगलं शिक्षण मिळू शकेल. दुसरी गोष्ट, सरांनी आजपर्यंत जे काही इथे कार्यक्रम केलेत आणि जो गावचा विकास केलाय, तर सरपंच मॅडमशी मी मगाशीच बोलले की मला हे गावच खूप आवडलंय. म्हणजे एखाद्या राजकीय व्यक्तीने, म्हणजे सरपंच ही एक राजकीय व्यक्ती जर आपण धरली की इच्छाशक्ती जर प्रबळ असेल तर कुठचाही माणसाने धरलेला ध्यास पूर्णत्वास जाऊ शकतो आणि खूप चांगला मोठा बदल होऊ शकतो. हे तुमच्या गावातून मला मी जे बा बाजूने पाहिले त्यातूनच लक्षात येते. तर सर्वांना माझी विनंती हीच राहील की तुम्हाला सुरक्षेच्या दृष्टीने काही अडचण आली तर आम्ही सदैव ट्वेंटी फोर बाय सेवन आहोतच, पण तुमचा स्वतःचा विकास, सर्वांगीण विकास, तुमच्या मुलांचा विकास याच्यासाठी तुम्हाला तुमच्या गावामध्ये असे नेते लाभलेत आणि असे सरपंच लाभलेत, ही खूप भाग्याची गोष्ट आहे.
पाहिजे.
एक मिनिट समोर.
काय सांगावं उद्या, काय लिहिलंय कोणाच्या भारी.
कार्यक्रम आयोजित केलेला आहे डोंगरे संस्थेच्या वतीने, युवा मंडळाच्या वतीने आणि पलंगनाना डोंगरे व्यायामशाळेच्या वतीने. कारण माझ्या सात संस्था आहेत, सर्वांचं नाव घेणं मला शक्य नाही. संस्थेचं वेगवेगळं काम असतं माझं, सामाजिक आसन, क्रीडा आसन, व्यसनमुक्ती आसन, स्त्रीजन्माचं स्वागत आसन, आरोग्य शिबिर असतील, तर या सर्व कार्यक्रम या संस्थेच्या माध्यमातून होता. आणि आजचा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभल्या आपल्या तेजस्वीताई थोरात, सहाय्यक पोलीस निरीक्षक. आनंद वाटला या ठिकाणी का ताईंनी या ठिकाणी येऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि अतिशय चांगलं असं मार्गदर्शन आमच्या गावचं जो काही आता कायापालट झालेला आहे तो या ठिकाणी आपल्या भाषणामधून या ठिकाणी सांगितला आणि आमच्या कार्यक्रमाला या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. ताईंचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी शीतलताई आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहून या ठिकाणी मोलाचं असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल ताईंचं आपल्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि यापुढेही ताई माझे एक महिन्याला कार्यक्रम असतो तर आम्हाला या ठिकाणी असंच सहकार्य करत जावं, कारण त्या ठिकाणी मोरे मॅडम होत्या, त्या पण आता नाशिकला येतं, त्या पण माझ्या कार्यक्रमात दोन तीन वेळेस येऊन गेल्या. पण आता या ठिकाणी तुमचं मला बरंचसं सहकार्य या ठिकाणी लाभणार आहे अशी आशा या ठिकाणी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.